अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या बावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो हो, आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये प्रशस्त रस्ते प्रत्येक बाजूला डिमार्केशन संपूर्ण साइटला पार कंपाऊंड रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईट ची सोय संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड संपूर्ण प्लॉटधारकांना आवश्यक वीज कनेक्शन साठी स्वतंत्र डीपीची सोय आणि अशा अनेक सुविधांसह युक्त माऊली नगर मध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध साइटचा पत्ता विठू माऊली नगर एमआयटी स्कूलच्या पाठीमागे पालखी

आयोगाच्या या निर्णयावर दोन्ही गटाकडून आणि इतर पक्षाकडूनही प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली पण माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी कोणतीच प्रतिक्रिया दिली नव्हती आज तब्बल पाच दिवसानंतर शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे पुण्यातील एका कार्यक्रमाला संबोधित केल्यानंतर शरद पवार यांनी मीडियाशी संवाद साधताना ही प्रतिक्रिया दिली आहे शार, शार पहिला पाठ पडलेला आहे निवडणूक आयोगाचा निकाल आला आणि त्यानंतर आज मी पहिला पुण्यातील जो प्रकार घडलेला आहे ज्या पद्धतीने रस्त्यावर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून निखिल वाघे यांच्यावर हल्ला करण्यात आला हा सगळा प्रकार बघतोय आपण गेले काही दिवस राज्यामध्ये गोळीबारच्या घटना सातत्याने आहेत काय मागणी करणार कसं पाहता साहेब कायद्या सुविस्थेचा प्रश्न निर्माण एका जाणताच व्यक्तीवर हल्ला केला गेला त्याच्या गाडीवर हल्ला केला गेला गाडीच्या काठा फोडल्या गेल्या याचा अर्थ आहे की आजचे राज्यकर्ते झुंडसाईच्या मार्गाने सा। जाऊ इच्छित ही झुंडसाई ही लोकांना फासलेली नाही आता जरी सत्ता हातात आहे आणि होईल जर हातात आहे त्याचा वेग हौश्येल फायदा हा देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे माझी खात्री आहे की पुण्याचा समंजस शाहणा हा नागरिक आणि पुण्याचा या प्रवृत्तीला योग्य वेळी योग्य धडा हा दिल्याचा राहणार नाही अत्यंत चिंताजनक स्थिती आहे आणि अपेक्षा होती रा, चा, चा नहीं नहीं। नहीं की ज्या पक्षाच्या खुल्याच्या श्वेतानी हे उद्योग केले त्या पक्षाच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी याची अधिक दोन्ही दखल घ्यायची आवश्यकता होती पण ती घेतली नाही ही दुर्दैवी बाब आहे सगळ्या प्रकरणामुळे गृहमंत्र्यांचा थेट राजीनामा मागितला जातोय तुम्ही याचं समर्थन करता येत नाही पॉईंट असा की ऑफोजिशनने मागणी करणं हे अभिनंत कर्तव्य आहे मी निकायच्या खौल्यात जाऊ इच्छित नाही पण या गोष्टी घसत आहेत त्यावेळेला यांच्याकडे कायदा आणि स्वच्छेची जबाबदारी आहे त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही असं की करावी म्हणून आहे मी केलेली त्याच्या खोलात गेलेलं आहे पक्ष अधिल्हिन काय मला अपेक्षा आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशी पडी तयार असतात कसं आहे की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आत्ता म्हणेन पहिली निवडणूक लढलो तर दोन वैध निर्देश लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं ना आम्ही चार खेळ लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं ना आम्ही हाताळा लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं मग मी त्याच्यानंतर घड्या ला त्यामुळे लोकांच्या दृष्टीनं कार्यक्रम विचार हा महत्त्वाचा असतो चिन्ह हे वैज्ञानिक कामाच्यासाठी उपयुक्त असतं पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे निवडणूक आयोगाने याच्यामध्ये आम्हा लोकांच्या चिन्हात काढून घेतलं तर आमचा फक्त दुसऱ्या दिला ज्यांनी फक्त स्थापन केला ज्यांनी या फक्त उभारणी केली त्यांचे आताचं फक्त काढून देऊन दुसऱ्याला फक्त देणं हे असं तरी या मधी या देशात घडलेलं नव्हतं पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं माझी खात्री आहे की या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही आम्ही सुप्रीम कोर्टात गेले जाऊ आणि त्यासंबंधीचे निर्णय हे लवकर येतील अशी आमची अपेक्षा अजून मागणी अजून मागणी केली नाही त्यांनी आम्हाला फक्त वाचवले सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही त्याची वेळ घेणार आहोत आमच्या चर्चा करून आम्ही आणखी चिन्ह चिन्हांबाबत काही चर्चा झाली नाही त्यांनी आम्हाला स्वाभाविक मंगळवारी चर्चेला वेळ देण्याची शक्यता त्या वेळेला होईल अजित पवार बारामती मध्ये बोलताना म्हटले की काही नेते येतील आणि शेवटची निवडणूक असल्याचं भाविक आव्हान तुम्हाला करते इतकी वर्ष आहे त्यांचं ऐकलं चांगली गोष्ट आहे तुम्ही काही नियोजन केलं वेळ राहणार नाही मी या पूर्वीच जाहीर केले की मी आता निवडणुकीला व राहणार नाही त्यामुळं काहीतरी लहानचं बोलायचं काही कारण नाही बारामतीचे लोक शाहणे आहेत सवलता वर्ष वर्ष कुणी काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी फायदे आणि त्यामुळं ते योग्य निर्णय घेतले काम जाहीर केलं असंभव्य तिचे विचार व्यवस्था आहे आज सगळे नाही योगी आदित्यनाथ युपीचे मुख्यमंत्री आळंदीमध्ये होते भाषण करताना तो म्हटलं की रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं नंतर महाराजांनी महाराष्ट्र उभा केला, के केला हेच काम आज गोविंदगिरी महाराज करताय आमच्या जे सिने छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व याच्या हा शिवाय राजवाता जिजाबाई यांचे योगदान संबंध व्यक्तिमत्व घडवणं दिशा देणं हे सगळं काम जिजाबाईंनी केलं आणि स्वतःच्या मातेचं तरुत्व हे बाजूला टाकून त्याचे ते आणखी कोणाचे द्यायचं हा ही भूमिका काही लोक घेत आहेत पण सगळ्या जगाला आहे की शिवाजी महाराजांचं स्वतःचं तरुत्व

चर्चेचा वापर कसा केला जातो त्याबद्दल लोकसभा मतदारसंघामध्ये ताईंच्या विरोधात आता महिलेचा फोटो या ठिकाणी व्हायरल होऊ लागला बऱ्याच ठिकाणी बॅनर सुद्धा लावण्यात आलेले लोकशाही अधिकार आहे हे यज्ञ साधे मुंबई सभा झाली

सामान्य माणसाचा भाथ मा आहे राहील जे काही काम झालं ते झुंडशाय्य निर्माण सांगितलं हा सा। सत्तेचा सा फुलेफुल आहे आणि हे फुले फुलेफुलचं सीमित नाही राज्य जे सगळे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्या आशीर्वादा या गोष्टी घडतात की चिंता देण्यात महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा आहे काजन आघाडीच्या बाबतीत संध्रका चर्चा चालू आहे त्यांनी त्यांच्या दोघांचं आघाडीचं म्हणणं असं आहे की जागांचं वाटप होईल पण अजून कार्यक्रम काय त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि त्यांचं म्हणणं योग्य त्या चर्चेला